ठिकाणी सर्व बारा जे ज्योतिर्लिंग आहेत त्यांचे सर्वांचे या ठिकाणी पिंडी ठेवलेलं आहेत आणि प्रत्येकाला नाव दिलेलं आहे. तर आपण आलो आहोत श्री कुबेर भंडारी महाराजांचं निजधाम मंदिरा ठिकाणी. आपल्या सोबत आहेत पुण्याचे, आपण जिथं वास्तव्याला आहोत खेड तालुक्यामध्ये, तर तिथले हे सगळे मंडळी आहेत. हे सोमनाथ नागनाथ द्वारका करून आता कुबेर महाराजांच्या मंदिराच्या ठिकाणी आले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचा जाण्या जाण्याचा टाईम आणि माझा येण्याचा टाईम एक झाल्यामुळं आपली भेट या ठिकाणी झालेली आहे. सर्वांना एकदा रिव्ह्यू विचारू की कशा प्रकारे तुमची यात्रा झाली.
एकदम मस्त आमची आमचा प्रवास झालेला आहे. आम्ही पहिल्यांदा सोमनाथ ज्योतिर्लिंगला गेलो होतो, त्यानंतर श्री नागेश्वर ज्योतिर्लिंगला गेलो होतो. दो, दोन ज्योतिर्लिंग आम्ही केले. आमचा प्रवास एकदम सुखकर झाला, काही विषय नाही, एकदम मस्त झाला.
आमचा पण प्रवास चांगला एकदम बेस्ट झालेला आहे. सोमनाथ महाराजांचं चांगल्या प्रकारे दर्शन घेऊन द्वारकेला गेलो. द्वारकेनंतर ते सुदर्शन सेतू वगैरे असं पाहून सर्व गोष्टीमध्ये आम्हाला एकदम व्यवस्थित दर्शन झालेलं आहे.
भाऊ रिव्ह्यू सांग इकडे, बोला दोन शब्द बोला.
महाराज भेटले आम्हाला कुबेर श्री क्षेत्र कुबेर भंडारी ही जे ते ते आम्हाला गिरनार ते भेट भेटणार होते, पण तिथं काही भेटले नाही, त्यामुळे भेट आमची इथं झाली.
गाडी पाटील
खूप भारी वाटलं महाराजांना भेटून. त्यांचा पुढचा प्रवास सुकर हो ही देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
आपल्या सगळ्या मित्रांनी एकदा गिरनार चढून उतरलेला आहे, ते कसे उतरतात बघा. आकाशराजे या. तर सर्वजण प्रसादाचा लाभ घेत आहेत.
ओके का? जेवण खूप भारी आहे, मंदिरात एकदम प्रसन्न वाटलं आम्हाला आणि महाराजांना भेटून आम्हाला डबल प्रसन्न झालं.
बोला दादा.
आनंद भेटला तुम्हाला भेटू आम्हाला की आमच्या जवळचाच नाही आळंदी नाही का, श्री क्षेत्र आळंदीचा माणूस आमच्या प्रवासामध्ये आम्हाला भेटल्याबद्दल खूप आनंद आहे. आणि यांची जी इच्छा, जी प्रबळ इच्छा आहे बारा ज्योतिर्लिंग पूर्ण करायची, हे आमच्याकडून तुम्हाला त्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपण अ, या ठिकाणी कुबेर महाराजांच्या म- मठामध्ये निजधामामध्ये आलेलो आहोत आणि त्या भेटलेत आपले सगळे अ, आसखेड बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणचे सगळे मित्र आपल्याला भेटलेले आहेत. तर जाणून घेऊया थोडंसं त्यांच्याकडून की त्यांची ट्रिप कशी झाली आणि ते निजी अ, लेह लडाख, आळंदी ते लेह लडाख सोबत जे काही ज्योतिर्लिंग लागतात सगळे काही ज्योतिर्लिंग करून अ, जी ट्रिप करतोय त्या ट्रिपबद्दल त्यांच्याकडून थोडंसं रिव्ह्यू घेऊया. तर दादा बोला तुम्ही.
फर्स्ट थिंग म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला की तुम्ही ज्योतिर्लिंग हे टू व्हीलरवरती करताय. टू व्हीलरवरती फिरून स्पेसिफिक आपण तुम्ही जे म्हणताय आता प्लॅटिनावरती फिरतोय किंवा काही गोष्टी असतील त्या, आम्हाला खरंच खूप आनंद झाला की महाराष्ट्रामधून तुम्ही टू व्हीलरवरती, महाराष्ट्रामधून म्हणण्यापेक्षा आपल्या संतांच्या भूमीतून आळंदीमधून तुम्ही जर हे क- करताय, आम्हाला खरंच खूप आनंद वाटला. आम्ही पण ज्योतिर्लिंगालाच गेलो होतो सोमनाथला, योगायोगाने तुमची भेट झाली, आम्हाला खरंच खूप आनंद झाला. तुमच्या पुढच्या जर्नीसाठी तुम्हाला खरंच शुभेच्छा. तुमच्यासाठी तुम्ही नमः पार्वती पते
हर हर महादेव.
नात करते काय?
जावं लागतंय.